नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वजण तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वतःची काळजी घेत असाल अशी अपेक्षा करते. तर बरेच दिवस झालं मी माझ्या चॅनेलचं नाव न घेता असेच व्हिडिओ टाकत होते. तर म्हटलं चला एकदा तर आपल्या चॅनेलचं नाव आपण घ्यायलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ हा जरा रिमिक्स व्हिडिओ, रिमिक्स म्हणजे एखादी घटना प्रसंग हे मी दोन तीन अशा क्रमानं सांगते किंवा छोटे छोटे पार्ट बनवून त्याच्यात ॲड करत असते. चला तर देवाला सर्वात आधी नमस्कार करू, त्याचं दर्शन घेऊ. सकाळची छान अशी वेळ यावेळी मी शूट करते कारण क्लॅरिटी खूप छान असते. आभाळ आलेलं असलं की क्लॅरिटीला थोडासा अडथळा येतो, म्हणजे नक्की काय ठेवलं आहे काय नाही असं क्लिअर दिसत नाही आणि वेगळंच दिसत राहतं. तर हे सगळं आपलं काम पूजेचं, माझी काही पूजा म्हणजे फार काय नसतं, किरकोळ स्वरूपात हे सगळं आवरून नमस्कार करू आणि आता आपल्या संभाषणाला प्रा नॅचरली जी शुगर तुमच्या शरीरात अन्नामार्फत जात असते त्याच्यापेक्षा फक्त तुम्ही दीड चमचा एक्स्ट्रा शुगर तुमच्या खाण्यात ॲड करू शकता असं मी बऱ्याच ठिकाणी वाचन केलेलं आहे आणि लहानपणापासून पण ऐकलेलं आहे. तर कसं असतं, आपल्याला साख ह्याची चहाची सवय असते आणि काही ठिकाणी गेल्यानंतर चहा घ्या चहा घ्या म्हणून आपल्याला फार आग्रह असतो. तर अशा वेळी आपण न घेतलेला बरा. सकाळी आणि संध्याकाळी कमी गोड किंवा तुम्हाला जर गोड चहा आवडत असेल तर त्याच्या तुलनेत तुमचा व्यायाम झाला पाहिजे. तर तुमच्या खाल्लेल्या ज्या एक्स्ट्रा फॅट्स असतील किंवा शुगर असेल ती बर्न होऊ शकते आणि त्यामुळं आपल्याला अधिकच फायदा होतो. तर शक्यतो या गोष्टी आपण टाळलेल्या बऱ्या. चाळीस म्हणा तीस म्हणा काय म्हणू नका, हल्ली सगळं रासायनिक आलेलं आहे, त्यामुळे तीस आणि चाळीसची वाट बघायची नाही. पहिल्यापासूनच ती हॅबिट्स ठेवलेल्या सर्वात उत्तम. डोश्यासारखे आंबवलेले पदार्थ सकाळच्या नाश्त्यात सर्वात बेस्ट, चहा चपातीपेक्षा जेवढं जमेल तेवढं केलेलं चांगलं, नंतर पश्चाताप करायची वेळ येऊ नये. मला काटे चमचे याने खाण्याची सवय नाही, सरळ हाताने मोडायचं आणि मस्तपैकी खायचं. ते अवघडल्यासारखं होतं चमच्याने खाताना, काटे चमच्याने खाताना, ते तोडून घेताना. त्याच्यापेक्षा ह्या काटा चमचाच आहे असं समजायचं, पाच बोटं म्हणजे. आणि त्याने सरळ मस्तपैकी तोडून तोडून खायचं, नंतर हात धुवायचे. काय विषय इतका मोठा नसतो. बऱ्याचदा ना ठेवलेल्या वस्तू सापडतच नाही, आपण आठवणी ठेवत नाही आणि त्या वेळेवरती सापडत नाही.
आणि जेव्हा ती वस्तू आपण शोधायला जातो तेव्हा अगोदर जी वस्तू आपण शोधत होतो ती अचानक सापडते. तर काय जादू आहे काय माहीत, आठवतच नाही. किती पण ध्यानानं ठेवा. बऱ्याचदा अनेक कामांचा आपल्या मागं तगादा असतो तेव्हा आपण या गोष्टी विसरून जात असतो. तर काय झालेलं, काल परवा एका ठिकाणी जेवायला गेले होते. म्हणजे छोटासा कार्यक्रम होता आणि जेवायला गेले. तर काय करतात लोक, हॉलमध्ये कार्यक्रम होता, समोर सगळे बसलेले. आम्ही तर पहिल्यांदा पुढं जाऊन जवळून बघायचं जवळून बघायचं म्हणून. आणि पाठीमागे जी लोकं बसली होती ना त्यांनी काय केलं, स ते बसले नाहीत लोकं, लास्टच्या शेवटच्या ह्याच्यावरती खुर्च्यांवरती बसले. आणि जसा कार्यक्रम संपत आला तसं त्यांनी काय केलं, इतर लोकांना बसा बसा म्हणून खुर्ची मोकळी करून दिली आणि मागं जिन्याच्या बाजूला जाऊन उभा राहिले. तर बघणाऱ्या लोकांना असं वाटतं की यांना बसायला जागा नाही, गर्दी जास्त आहे, कार्यक्रम आहे. तर ही लोकं काय, यांनी काय केलं, बेसमेंटला जेवणाची सोय होती. इकडं कार्यक्रम अगदी संपत आला आहे असं लक्षात येतच खाली जाऊन ते लगेच जेवायला पटकन बसले. कार्यक्रम संपवून आम्ही दुसरीकडून खाली गेलो बेसमेंटला जेवण्यासाठी, तर आम्हाला जागाच नाही. आता तिथं असं झालं की प्रत्येकजण जेवणाराच्या पाठीमागं उभा राहिलेला, पुढं तो जेवतोय ना आपण पाठीमागं उभा राहायचं ते पण कसं तरी वाटतं, परंतु परत तासभर थांबण्यापेक्षा ते बरं. असं बऱ्याच वेळा होतं, लग्नात पण होतं, एखाद्या मोठ्या कार्यक्रमात पण होतं, जेवणाची सोय असेल त्यावेळी तर वाढप्याला आपण अजून जरा वाढ म्हणायची पण अडचण होते, कारण किती वेळ जेवतोय असा पण विषय होता. तर असे छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि मग आपल्याला कसं तरी खिजल्यासारखं होतं. तर कसं आपण म्हणायचं, आवरा जेवा पटकन आणि मला पण भुका लागल्यात. तर असे हुशार लोक असतात कार्यक्रमात. तर आपल्याला अशी हुशारी करायची बुद्धी नसते, म्हणजे कसं बुद्धी असते पण ते आपल्या रिलेटेड गोष्टी असतात, जवळचे लोक असतात आणि मग ते तसं करायचं बरं वाटत नाही. काही वेळा पटकन खाली जेव्हा जातात तेव्हा अगोदर एक पण पंगत उठलेली असते त्याच्या अगोदर, तर असं हे पाठीमागं उभं राहावं लागतं. बऱ्याच वेळा मी असा अनुभव घेतला आहे. तर तुम्हाला असा अनुभव आला आहे का की तुम्ही देखील पाठीमागं उभं राहिला किंवा तुम्ही जेवताय आणि तुमच्या पाठीमागं कोणीतरी उभा राहिला आहे? अशा प्रकारे आपल्या खाण्याच्या अनेक प्रकारच्या सवयी असतात आणि आपल्याकडे जेवणाच्या बाबतीत फार कमी मॅनर्स पाळले जातात. ज्या ठिकाणी मॅनर्स पाळले जातात त्या ठिकाणी आपण खेड्यातले जर लोक गेलो किंवा फार आपण काय हायफाय सोसायटीतले नसतो, परंतु जर जाण्याचा प्रसंग आला तर कशासोबत काय खायचं हे बऱ्याचदा माहिती नसतं आणि मग तिथं आपली फजेती होते. आपल्याला आपलं सरळ साधं जेवण असतं, परदेशी भाकरी मोडायची, खायची भाजीसोबत. पण जेव्हा व्हरायटी अशी मांडलेली असते तेव्हा खूप कन्फ्युजन होतं. माझं तर होतं बाबा. कसं होतं आहे, आपण ते पदार्थ खाल्ले नसतात आणि कशाबरोबर काय खायचं हे पण माहीत नसतं. पुष्कळदा सेल्फ सर्व्हिस असते, म्हणजे तुम्हीच घ्या आणि तुम्हीच खा, तुम्हाला लागेल तसं, आणि छान अरेंजमेंट वगैरे असते. परंतु दिसताना इतका छान पदार्थ दिसत असतो, भरपूर घेतो आपण आणि मग खाताना कळतं की याच्यात तिखटात गोड जास्त मिसळले किंवा कमी मीठ वापरलं आहे. आणि हा पदार्थ आपण एवढा छान सजवून जो आपल्यासमोर आलेला आहे तो पदार्थ खरोखर टेस्टी नाही, आपल्या कधी खाण्यात नाही. तर असे अनेक प्रकारच्या घटना अनेक कार्यक्रमात, घटना नाही म्हणू शकत आपण, गोष्टी, साध्या साधे प्रसंग तर असे होत असतात. तर मला तरी असं कन्फ्युजन होतं, तुम्हाला होत असेल तरी पण सांगा. आणि खूप चमचमीत वाढलेलं असतं आणि गर्दी असते, त्यामुळं पटपट घ्या, पापड घ्या, ह्याच्यासोबत हा पापड, त्याच्यासोबत ते, हे फार विचित्र आहे. आपलं सरळ साधं जेवण बरं. आणि आपलं सर्वसामान्यांचं लग्न तिथं गोष्टी बऱ्या असतात आपल्या माहितीतल्या. जिथं हाय फाय लग्नाला जाण्याचा प्रसंग येतो तिथं फार कन्फ्युजन होऊन जातं. <laughs> तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, तुम्ही म्हणाल एवढं मॅडम तुम्ही एज्युकेटेड अमुक तमुक शिकलेले आहात, नोकरीवाले आहात. नाही, असं होतं. सगळे नोकरीवाले काही शहरात नसतात किंवा खेड्यातून गेलेले असतात, काही गोष्टी माहिती नसतात, असं होतं. पण असं माझ्या बाबतीत अनेकदा झाले, म्हणून तुम्हाला मी म्हटलं चला सांगूया काय बिघडलं, आपलेच ताई आणि दादा आहेत. <laughs>